तुमचा ट्रायपॉड आहे ना?
काय म्हणतात बरं?
ट्रायपॉड ट्रायपॉड कॅमेरा
ते म्हणजे इथं मग
ते प्रकाश शेंडगेने एक आरोप केलाय पाटील.
हम्म.
सांगितलंस का सचिन?
नाही नाही नाही. तुम्ही तुम्ही पण बघा.
ते सांगली लोकसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू आहे. ओबीसी कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी प्रचारादरम्यान मराठा समाजाकडून दमदाटी आणि शिवीगाळ केल्याचा आरोप प्रकाश शेंडगे यांनी केला आहे.
मराठा आंदोलनाकडून.
हा, मराठा समाजातल्या लोकांनी ओबीसीच्या लोकांना ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या कार्यकर्त्यांना दमदाटी व शिवीगाळ करण्यात आली.
एक लावू एक तो
कवठे महांकाळ तालुक्यातल्या खरशिंग गावात मराठा समाजातल्या तरुणांकडून दमदाटी आणि शिवीगाळ झाली
योगेश कुठे गेले?
हम्म.
असा
योगेश.
प्रचार साहित्य वाटू दिलं नाही तो म्हणतोय.
काय केलं नाही?
प्रचार साहित्य वाटू दिलं नाही आणि शेंडगेला आणि भुजबळला
हो.
योगेश ना
विरोध केल्याच्या भावनातून शिवीगाळ केल्याचा देखील आरोप आहे. आता पुढच्या सोमवारी वगैरे नारायणगडावरती चांगली प्रेस झाली तर बरं होईल.
तीन तारखेला लावू ना.
तीन मेला
हा हा.
तीनला तीनच्या ऐवजी पाचला, तीनला फक्त ऑफर राहील ना?
काय म्हणा?
तीन चारला हे ना, चारला आपलं हे ना, या चारला तीनला म्हणताय का? हा
तीन मेला तो पण चांगला आहे.
हॅलो, हा आता बघा बरं दिसतंय का? कॅमेरा उघड, नो कॅमेरा दाखवणार काय दाखवणार? थांबा एक मिनिट, परत रिस्टार्ट करतो.
एवढं अरे ते लोकांना कसं
जय शिवराय.
शिवराय.
आणि तुम्ही इथे केलं नो कॅमेरा दाखवता ना?
भेटली मला
कुठे?
करू का?
नाही का?
नाही नाही नाही. अरे बस, अरे बस रे, असं काही नसतं. बस ना तू आधी बस ना.
भेटली का?
मिळाली.
हॅलो, फ्रेम मिळाली बघा ना, आता बघा ना.
दाखवतोय,
कॅमेरा डिस्टर्ब होते.
कधी येणार ऑफिसला?
दाखवतोय कशामुळे ते मला नाही.
नाही नाही.
केला
ऑफिसला नाही येणार का? गेले का घरी?
अरे, आपली जागा कुणाला द्यायची नसते, आपली जागा हक्काची असते.
मी आधी म्हटलं ते इंजेसला बोललो
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, आलेत माणसं.
आपल्या जागेवर आपण बसायचं असतं, लक्षात. हो. असं तर तुला कोणी बसू देणार नाही घरी, बरोबर आहे ना? तर आपल्या स्टूल आपण घेऊन यायचं.
बोलताय.
नवीन आहे का तुम्ही?
नाही.
तेच वर्षभर
ठीक आहे.
पाटील, नारायणगडावरची सभा आहे आठ जूनला.
वर्षभरात टाकतो हा?
कशा पद्धतीने त्याची तयारी सुरू आहे, कशा पद्धतीचं आयोजन असणार आहे, किती लोक येणार आहेत आणि काय आव्हान कराल?
हं? नारायणगडाची आठ जूनला सभा आहे. तयारी आता सुरू आहे तिची थोडी थोडी, पण फास्ट एक थोड्या आणखीन आठ दहा दिवसानं पूर्ण ताकदीनं ती सुरू होणार. तयारी जोरदार आहे. तीन तारखेला पुन्हा तिथं नारायणगडावरती एक बैठक पण लावलेली, तिथं आणखीन नियोजन पाहणी दौरा पण त्या दिवशी त्या मैदानाचा नारायणगडच्या होणार आहे. पार्किंगची पाहणी होणार आहे, कुठं कुठं काय काय व्यवस्था आहे, हॉस्पिटल कोणत्या बाजूनं उभारायचं आहे, तिथल्या सुविधेसाठी पाण्याची व्यवस्था कुठे, हे सगळं तीन तारखेला पाणी होणार आहे.
लोकांनी येताना कसं यायचे, काय काय करायचे, त्यावेळेला कदाचित पाऊस असू शकणार आहे किंवा कदाचित कडक ऊन सुद्धा असू शकणार आहे.
त्याला सहा रस्ते आहेत नारायणगडच्या पूर्ण वर येण्यासाठी, सहा रस्ते येण्यासाठी आहेत, त्यामुळं ट्रॅफिक जाम पण होणार नाही आहे. मोठमोठाले रस्ते पण आहेत. येताना सोलापूर संभाजीनगर मोठा हायवे, एका बाजूनं विशाखापट्टणम ते कल्याण हा मोठा हायवे, आणि त्यामुळं ते त्रास ट्रॅफिकचा पार्किंगचा कसलाच होणार नाही लोकांना.
लोकांनी काय म्हणजे कशा पद्धतीने याची काळजी काय घ्यायची, काय सोबत आणायचं, नियोजन कसं करायचं येणाऱ्यांनी?
प्रत्येकानं पाण्याची बाटली एक सोबत ठेवणं गरजेचं आहे, शक्यतो डबासुद्धा, जेणेकरून एकमेकाला आपल्याला कोणाला जेवायला नसेल तर जेवायला देता येईल. एखादी छत्रीसुद्धा पाऊस असेल किंवा प्रचंड ऊन असलं तरी संरक्षण होईल. डोक्यावर किंवा रुमाल तरी असला पाहिजे, छत्री नसेल तर एक रुमाल प्रत्येकाकडं. आणि शक्यतो त्यावेळेस जास्तीचं ऊन पण नसणार आहे, कारण जून जूनचा महिना असल्यामुळं. पण तरी सगळी काळजी घेण्याबाबत आम्ही बी आणखीन त्याच्यानंतर जे जे सोबत लागणार ते आपल्या प्रेसच्या माध्यमातून नंतरही पुन्हा सांगणार आहे. आणि ते नियोजनबद्दल सगळं त्याचा आराखडा टाकला जाणार आहे आता.
इलेक्शन सुरू आहे, लोकसभा निवडणुका, तीन टप्प्यांचं मतदान झालेलं आहे, चौथ्या टप्प्याचे मतदान आता होईलच. तुम्हीही काल मतदान करून तुमचा लोकशाहीचा अधिकार बजावलेला आहे. वेगवेगळे राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार करतायत, मांडणी करतायत. तुमचं काय समाजाला पुन्हा एकदा सांगणं आहे, काय सांगा?
तर मी या पहिल्या दिवसापासून सांगतो, या निवडणुकीत मी नाही आहे. मग समाजाच्या खांद्यावरती यावेळेस जबाबदारी, ज्याला पाडायचं त्याला पाडा, कारण म्हणणार नाही याला निवडून आणा किंवा त्याला पाडा. पण एक लक्षात प्रत्येकाने ठेवणं गरजेचं आहे की आपल्या लेकराच्या आयुष्याचं जे आरक्षण राहिले सगळ्या सोयरीची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एकच आहे, हा कायद्याच्या बाजून जो असेल त्याला सहकार्य मराठा समाजाने केलं पाहिजे. पण शेवटी काय की ही निवडणूक मराठा समाजाच्या हातात दिलेली, मराठा समाजाने आता ठरवायचं, कारण दोन्ही सारखेच आहेत आमच्यासाठी, हे दोन्ही सारखेच आहेत. त्यांनी वाटोळच केलेले, यांनी काय कुठं आम्हाला झोके दिले नाहीत हे आता त्यांनी, हे दोन्ही समाजाचे उपयोगच नाहीत. पण नाविलाज आहे समाजाचा, आता आमचा उमेदवार पण नाही आहे आणि आम्ही रिंगणात पण नाही आहेत कुणी, कारण आम्ही अपेक्षा दिला नाही या राज्यात कुठं, कोणाला पाठिंबा पण दिला नाही. नाविलाज आहे तर किमान समाजानं आपल्या सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजून जो असेल त्याला सहकार्य केलं पाहिजे. कारण नुसतं उभं राहण्याचा तर मजा नाही, पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय, पाडण्यासुद्धा मोठा विजय. असं पाडा ना ह्या वेळेस एखाद्याला की त्याच्या दोन चार पिढ्या तरी पुढं उभा नाही राहिल्या पाहिजे कधी कुणीच, कारण पाडण्यात खूप मोठा विजय. एकीची भीती आहे मराठ्यांची, हां महाराष्ट्र बघतोय, एकीची भीती आहे.
पण काही ठिकाणी काही ठिकाणी पाटील तुमच्या नावाचा वापर केला जातोय, संभ्रम निर्माण केला जातोय, पाटलांनी मला पाठिंबा दिला किंवा त्याला पाडा असं सांगितलेलं आहे, त्याबद्दल थोडं स्पष्ट काय सांगाल तुम्ही? कारण तुमच्या नावाने बऱ्याच ठिकाणी अशा अफवा आहेत.
मी समाजाला स्पष्ट सांगितलेलं आहे की या राज्यात महायुती असो किंवा आघाडी असो कोणाला पाठिंबा दिलेला नाही, कुठल्याच अपक्षाला पण दिला नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही या राज्यात पाठिंबा दिलेला नाही. पण असं जर कोणी गैरवापर करत असेल तर मी माझ्या समाजाला मायबाप मानतो आणि माझ्या स्वार्थासाठी मी मायबापाशी गद्दारी करू शकत नाही. तसंच समोरच्याने सुद्धा त्याच्या स्वार्थासाठी मरा मराठा समाजाला मायबाप मानून गद्दारी करू नये, कारण मायबाप अशी गद्दारी करणारी पैदास निवडणुकीत उभा असू नये.
बरं पाटील, एक महत्वाची बातमी आली आहे. प्रकाश शेंडगे आहेत, त्यांच्या गाडीवरती शाही फेकली आहे आणि चपलं सुद्धा फेकण्यात आलेली आहे, चपलांचा हार सुद्धा घालण्यात आलेला आहे आणि हा प्रकार सुरू आहे.
चपलाचा हार.
तर तो आरोप प्रकाश शेंडगेंचा आहे की हे सगळं मराठा समाजाकडून माझ्या विरोधात कारस्थान सुरू आहे.
नाही, आता ते काय मी बघितलं नाही, काय असेल ते ही मलाही माहीत नाही. पण काय असं लोकशाहीच्या नियमाने बघितल्यावर असं करण्याची कोणीच कोणाविषयी क करू नये जर खरं असेल तर, कारण लोकशाहीत प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे किंवा जाण्याचा अधिकार असं कोणीच करू नये. पण याच्यात दुसरं बी असं आहे की काही काही जागेवर असं होतं त्यांचेच कार्यकर्ते लावते मराठ्यावर लोटीचे. मी बऱ्याच जागेवर त्याचा खोज घेतले, काही काही ठिकाणी म्हणतोय मी की असं त्यांचेच कार्यकर्ते त्यांना सहानुभूती मिळवायची मराठा आणि ओबीसी अशी, मग ते स्वतःच आरडायला लावितात आणि स्वतःच मराठ्याच्या अंगावर ढकलून देतात की मराठ्याचे करतात म्हणून त्यांना सहानुभूती मिळवायची.
हम्म.
काही काहींना काही काहींचे खूप जागेवर प्रकार झाले तसे, तर तेच आरडायला लावणार, त्यांचेच कार्यकर्ते त्यांचंच सगळं फक्त मराठ्याकडून घोषणा द्यायला लावणार आणि नाव त्या आंदोलनाचं मराठ्याचं बदनाम करणार.
हम्म.
ह्या शाळा आहेत काही काहीच्या काही काहीच्या शाळा आहेत सहानुभूती मिळवायसाठी म मताची.
हम्म.
पण गावखेड्यात काय नाही तसं, मराठा आणि ओबीसी हे राज्यातले जे आहेत नाटके हे थोडंफार मुद्दाम नाटकं करतात.
त्यांच्या काचेवर पत्रक लावून त्यांना धमकी देण्यात आलेली आहे की भुजबळांनी माघार घेतली तशी तू माघार घे, तर तुला कुठल्याही गावात फिरू दिलं जाणार नाही, चपलाचा हार घाल.
आता ते कोणी केले काय केले माहीत नाही, कोणी ते कारचा चिटकेले.
सध्या एक मराठा लाख मराठा असं
आता इतक्या काचाला चिटकून जाऊस तर त्यांचं लय आरक्षणावर बारीक लक्ष आहे, इतक्या काचाला चिटकून जाऊस तर. पण हे असं खरंच सांगतो मी मनातून, कुठं द्वेष करायचं म्हणून नाही, असं करायला नाही पाहिजे. मग तो कोणत्या जातीचा असो, मराठ्याचा असो नाही ते ओबीसीचा असो, असं कोणीच नाही करायला पाहिजे एकमेकाशी. पण ते काही जणांचे स्टंट पण येतो.
हम्म, हम्म.
मी मागं दोन तीन टप्प्यात बघितले मागच्या निवडणुकीच्या, काहीचा स्टंट आहे सहानुभूती मिळवायसाठी, मराठ्याची विरो विरोधी रोष झाला पाहिजे किंवा ओबीसीचा मराठीविषयी, मराठ्याचा ओबीसी विषयी, ते निवडून यासाठी त्या मतासाठी सुद्धा काही जण बरेच जण नाटकं करतात, त्यांच्यात लोकाला आडायला लावतात आणि त्या मराठी लोक आडायला लागल्या म्हणून सहानुभूती मिळवायची. पण ओबीसी मराठा गावात वाद नाही, त्यामुळे त्यांना सहानुभूतीही मिळत नाही, त्यांनी केलेलं ते फेल जातं.
याच्यामध्ये आणखी तुम्ही गावबंदी नाही केलेली, समाजाला पूर्ण अधिकार दिलेले, पण बऱ्याच ठिकाणी प्रचारासाठी गेलेली लोक.
नाही, एक मिनिट हा. प्रकाश शेंडगेंनी निषेध केला ह्या सगळ्या प्रकाराचा, घडलेल्या प्रकाराचा, आणि चौकशी करण्याची मागणी केली आहे.
आणि मी आत्ताच म्हणलो ना, मी आत्ताच म्हणलो ना, हे असं व्हायलाच नाही पाहिजे. एकतर लोकशाहीत अधिकार आहे प्रत्येकाला, ते असं उमेदवार असो किंवा साधा माणूस असो, कारण साधा माणूस बी आमदारांच्या उमेदवाराच्या दारात गेला त्यांनी भुसकून नाही लावला पाहिजे, त्याला बी अधिकार आहे. तिथून मागं असं प्रयत्न झाले, मागणी मराठा आरक्षण करत गेल्यानंतर जनतेला सुद्धा हुसकून लावले त्यांच्या दारातून, कारण ते प्रतिनिधी आहेत, आमदाराच्या दारात जायला लागतं, मंत्र्यात जायला लागतं, त्यांनी काढू काढू दिले. तसं उमेदवाराच्या दारात गेलेलं त्यांनी बी लोकांना काढून नाही दिलं पाहिजे. आणि उमेदवार बी कुठे येतात, किंवा ते उमेदवार असो किंवा ते माणूस असो, उमेदवारच असं असं म्हणून नाही कोणी असं करायला पाहिजे, हे माझं मत आहे. परंतु काही ठिकाणी जाणून बुजून हे घडून बी आणलं जातं.
बरोबर. त्यांचं तिथं पत्रक जे लावलंय त्या पत्रकात असं म्हणलंय की मराठा समाज प्रकाश शेंडगेंना पाडल्याशिवाय राहणार नाही, असं सुद्धा त्या पत्रकात लिहिलंय आणि धमकीवजा इशारे सुद्धा आहेत पत्रकात.
नाही नाही, एवढं मराठ्याला बदनाम करायचं काम का? नुसतं मराठ्यानेच बरं लावलं एकट्याने, मराठी का दुश्मनी का त्यांची? हां, एकटे मग काही बोलून चालतं का कुठं? का मराठी का एकटे दुश्मनी आहे का त्यांच्या? प्रकाश शेंडगे साहेबांनी काय केलं एवढं? किंवा मराठ्याचं काय एवढं काय मागं लागले ते? ते बी मराठ्याचे एवढं का मागं लागले? का मराठी त्यांच्या मागं लागते? कुठले कुठं पण नाही ना, एवढं काय झालेलं नाही. मी सांगितलं होतं मला, हे माझी स्पष्ट भूमिका असते कधी पण, हे करायलाच नको कोणीच कोणाला. तो उमेदवार असू नये, सामान्य माणूस माणूस असो, लोकशाहीत अधिकार एकमेकाला जाण्याचं, एकमेकाला जाऊ येऊ दिलं पण पाहिजे, मत मांडूही दिलं पाहिजे. पण काही ठिकाणी स्टंट बी होते ओबीसीचं मत मिळवण्यासाठी एक गट्टा, कारण यांच्याकडे ओबीसी सुद्धा नाही बऱ्याच जणाकडं बऱ्याच जणाकडं. मग ते काय करायचं, तर मग मराठी लोकांना आम्हाला असं केलं, त्यांचेच कार्यकर्ते लावित आणि त्यांचेच कार्यकर्ते घेतात. बऱ्याच मतदारसंघात असे प्रयोग सुरू आहेत. मग ते ओबीसी एकीकडून व्हावा, मराठी एकीकडून व्हावा, याच्यासाठी काही काही ठिकाणी स्टंटसुद्धा करतात, स्वतःच घडून आणतात ते.
म्हणजे हा प्रकाश शेंडगेंना.
स्टंट असू शकतो.
मी त्यांना कुठं म्हणलो काय काहीला आणि असला तर मला काय माहीत, असू शकतो, मला काय माहीत आहे का नाही. एक आता जबाबदारी प्रश्नाचं उत्तर आपण दिलं पाहिजे म्हणून ते कुठं कुंकड मला मिळणे, मी इकडं मराठवाड्यात तिकडं कोण काय करतंय मला काय तपास नाही. आणि असले धंदे करत नाही मी, माझा समाज बी नाही आणि मी बी नाही. आपलं काय असतं समोर समोर रोखठोक असतं काय असतं. पण आहे लोकशाहीचा अधिकार, त्यांना कोणी नाही अडविलं पाहिजे, त्यांनी कोणाला नाही अडविलं पाहिजे, त्यांनी कोणी काही काही ठिकाणी असं स्टंट करून मराठ्याला बदनाम बी नाही केलं पाहिजे. सहानुभूती मिळवण्यासाठी खूप मतदारसंघात सहानुभूती मिळवून स्टंट मिळवण्याचा प्रयत्न झालेले.
बरं, काल एक प्रकार घडला होता,
पाटील, आधी तुम्ही बऱ्याचदा असं म्हटलंय की या मतदार म्हणजे उमेदवाराला घरासमोर येऊ देऊ नका, याच्यावर लावा, बोर्ड लावा, त्यांना आपल्या गावात येऊ देऊ नका. पण आता लोकशाहीचा सन्मान करून तुम्ही सगळ्यांनी जे स्वातंत्र्य आहे त्याचा वापर करण्याचा तुम्ही आता मोठेपण सुद्धा दाखवलंय, परंतु आजही गावामध्ये प्रचाराला गेलेले नेते असतील किंवा यांना हकलून दिलं जात आहे, याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण लोकशाहीचा हा सन्मान आहे, लोकशाही मानणारे तुम्ही स्वतः मनोज जरांगे पाटील आहेत, मग हे असं का व्हायला पाहिजे?
त्याच्यात एक परफेक्ट प्रकार काल घडला. कवठे महा महांकाळ तालुक्यातल्या खरशिंग गावात ओबीसीचे लोक गेले होते, तिथल्या मराठा समाजाच्या तरुणांनी दमदटी केली, प्रचार साहित्य वाटायला विरोध केला, शिवीगाळ केली आणि त्यांना काढून लावलं. हे सुद्धा प्रकाश शेंडगे यांनी काल आरोप केला.
पण लोकशाहीचा सन्मान तुम्ही करताय, पण समाज अजून ते ऐकायला तयार नाही.
आता कोण करतंय आणि कोण नाही मला माहीत नाही तिकडचं. काय काय ठिकाणी स्टंटसुद्धा होते, पण मी एका याच्यात सांगितलं की असं व्हायला नको, म्हणजे इथंच सगळं संपलं, असं कोणीच कोणाला करायला नको, समोरच्यांना बी नाही आणि जनतेना पण नाही. लोकशाहीचं मत मांडण्याचा त्याला अधिकार आहे, मत मांडू दिलं पाहिजे प्रत्येक, मग तो कोणत्या जाती असो, मराठा असो नाही ते ओबीसी असो, कोणी एकमेकाला मांडू दिलं पाहिजे. परंतु काही ठिकाणी स्टंटसुद्धा झालेले सहानुभूती मताची मिळून निवडून यायसाठी ते होत आहे. ते ते बऱ्याच ठिकाणी असं जाहीरपणानं ते उघड पण झालेलं आहे. तेच काहीतरी घडून आणायचं आणि सहानुभूती मिळवायची.
पाटील, लोकशाहीत आपलं लोकसभेत तरी तुम्ही अंग काढून घेतलेलं आहे, पण वारंवार तुम्ही विधानसभेसाठी तयारी लागा असं समाजाला सांगताय किंवा तुमच्या सगळ्या काय समर्थकांना सांगताय. आता तरी तुम्ही पूर्ण न्यूट्रल असले तरी ते फुल ऑन होणार आहे तुम्ही विधानसभेला पूर्ण जोरदार.
हो, आपण कवाच खोटं बोलत नाही, आपण मान्य झालं तयारी सुरू केली. यांनी जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, विधानसभेला मराठा मैदान आहे. हां, लोकसभेला काय होईल, समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, त्यामुळं त्याच्यात एकही फोन राज्यात आपण कोणत्याच माणसाला केला नाही की याला मतदान करा किंवा याला करू नका म्हणून, एकही किंवा प्रत्यक्ष बी कोणी दाखवा. आपण नाही म्हणलं की नाहीच उतरत, जे होईल ते समाजाच्या जीवावर, जो पडेल तो पडेल, जे येईल ते येईल. पण मराठे पाडण्यात विजय, त्याच्यामुळं पाडायसुद्धा असं पक्के झालेले, त्यामुळं नाही दिलं तर विधानसभा होणार आहे.